नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुमचं मनपूर्वक स्वागत करते Palvi Agricoच्या कांदा लागवड ते विक्री या महत्त्वपूर्ण मालिकेमध्ये. आज आपण पाहणार आहोत भाग चौथा आणि या भागाचा विषय आहे कांदा कीड व रोग व्यवस्थापन आणि खतांचं नियोजन. चांगल्या उत्पादनासाठी लागवड तर केलीच पाहिजे, पण त्याचबरोबर पीक निरोगी ठेवणं ही जास्त महत्त्वाची जबाबदारी असते. तर चला हे आपण एक एक टप्प्यानं समजून घेऊया. पहिलं आहे ते म्हणजेच कांद्यावर येणाऱ्या मुख्य किडी आणि त्यांचे उपाय काय आहेत ते आपण समजून घेऊया. थ्रिप्स आणि माइट्स या किडी पानांमध्ये लपून त्यांना कुरतडतात, त्यामुळे कांद्याचा विकास खुंटतो. आणि यावरती उपाय म्हणजे दर 10 ते 12 दिवसांनी नीम अर्क किंवा स्पिनोसॅड सारख्या जैविक कीटकनाशकाची फवारणी करावी. दुसरं आहे ते म्हणजेच सफेद माशी. ही कीड विषाणूजन्य रोग आणते. यावरती उपाय असा ते म्हणजेच पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर आणि गरज भासल्यास इमिडोक्लोप्राइड सारखी कीटकनाशकं वापरू शकतो. दुसरं असं ते म्हणजेच कांद्याला होणारे रोग आणि त्यावर उपाय काय आहेत ते आपण आता समजून घेऊया. करपा, पानांवर काळसर डाग दिसतात, यावर ट्रायकोडर्मा, बॅव्हरिया बॅसियाना यासारख्या जैविक बुरशीनाशकांची फवारणी करा. गळ किंवा खोडकूज, मुळे सडतात आणि कांदे गळून पडतात. जमीन भिजली नाही पाहिजे आणि माती शेजारी फवारणी योग्य बुरशीनाशकाने करावी. तिसरं आहे ते म्हणजेच खतांचं शास्त्रशुद्ध नियोजन कसं असावं ते आपण आता पाहूयात. शेतात लागवडीपूर्वी नत्र 50 किलो प्रति एकर, स्फुरद 25 किलो प्रति एकर, पालाश 25 किलो प्रति एकर आणि नंतरची वरखत 20 ते 25 दिवसांनी उर्वरित नत्र. कंद वाढीच्या काळात पालाश वाढवावा. बोरॉन, झिंक आणि फेरस सारखी सूक्ष्म अन्नद्रव्यही वापरणं फार महत्त्वाचं आहे. पुढचा मुद्दा पाहूयात तो म्हणजेच फवारणी आणि खतांचं वेळापत्रक काय आहे ते आपण समजून घेऊया. 20वा दिवस जैविक बुरशीनाशक फवारणी किंवा खत, उद्दिष्ट रोग प्रतिबंधक. 30वा दिवस आहे सूक्ष्म अन्नद्रव्य आणि ग्रोथ टॉनिक, ज्यांनी कंद वाढ होईल. 45वा दिवस आहे कीटकनाशक आणि बुरशीनाशक, किडींपासून संरक्षण होणार आहे. एक महत्त्वाचं लक्षात ठेवूयात, रोग आल्यावर उपाय नको, रोग येऊच नये म्हणून आधीच नियोजन करा. हेच खरं स्मार्ट शेतीचं तंत्र. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी नक्कीच Palvi Agricoला फॉलो करा. सोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.